नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, वार शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी जयंत केसरीचं 1 BHKचं फ्लॅटचं भव्य असं मोठं मैदान होणार आहे. या जयंत केसरी मैदानात म्हणजे 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानात आतापर्यंत 200 गाड्यांची नोंद झाली आहे. माझ्या माहितीनुसार अंदाजे 300 ते 400 गाड्या नक्कीच नोंद होतील. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदी केसरी बकासूरचा पायरा मित्रांनो कोण असेल? मी कालच सांगितलं होतं की बावरे असेल, पण क्षमा असावी मित्रांनो, बावरे नाही आहे. बलमाचा फिक्स पायरा आहे सातारा एक्सप्रेस बलमासोबत. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी आपल्याला मित्रांनो 100% पलताना दिसणार आहे. या 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानात ही नक्कीच जोडी धुमाकूळ घालणार. तुम्हाला तर माहितीच आहे, सातारा एक्सप्रेस बलमा तुफान फॉर्ममध्ये आहे. कडेने पलूनसुद्धा बलमा नंबर करतो, म्हणून बकासूर आणि बलमा ही जोडी नक्कीच गुलालात राहू शकते. आणि चालू हंगामातील टॉपचा नंदी म्हणजे पुसेगाव हिंदकेसरी असणारा घरणिकीचा राजा. तर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, घरणिकीचा राजाचा पैरा आहे जीवन ड्रायव्हर निमाम यांचा सुंदरसोबत. घरणिकीचा राजा आणि जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर ही जोडी 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जयंत केसरी 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानात हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी बलमा ही जोडी मित्रांनो 100% पळणार. तसेच घरणिकीचा राजा आणि सुंदर ही जोडी मित्रांनो 100% पळणार. बघूया आता 1 BHKच्या फ्लॅटच्या मैदानात परवा कोण जिंकणेल हे शनिवारी समजणारच आहे. जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.